नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. राहू हा एक असा ग्रह आहे, जेव्हा तो चांगला असतो तेव्हा माणसाला करोडपती बनवू शकतो, पण जेव्हा राहू हा निगेटिव्ह होतो तेव्हा तो सगळ्यात पहिलं लोकांना भ्रमात पाडतो. जेव्हा राहू पैशाला खराब करतो तेव्हा पैसे अडकतात किंवा पैशाचे लॉसेस होतात, माणूस कंगाल होऊन जातो. आणि जेव्हा राहू हा वास्तूला खराब करतो तेव्हा भिंतींना तडे जायला लागतात, घराच्या भिंती ओल्या होतात, भिंतीचे पापुद्रे निघायला लागतात, टेरेस खराब व्हायला लागतं. ही घरामध्ये लक्षणे दिसून येतात. राहूला ठीक करण्यासाठी तसे तर खूप सारे उपाय आहेत, पण मी आज आपल्याला दोन सोपे उपाय सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या पण येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. गुरु हा एक असा एकमात्र ग्रह आहे जो राहूला नियंत्रित करू शकतो, म्हणून आपल्याला आपल्या घरात गुरुग्रहाला ॲक्टिवेट करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला सकाळी व संध्याकाळी नियमित पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये आरती, भजन किंवा मंत्र जाप सकाळी व संध्याकाळी जरूर लावायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये व्हेंटिलेशनची म्हणजे हवा येण्या जाण्यासाठीची व्यवस्था करायची आहे. हे दोन अगदी सोपे उपाय आहेत जे राहूला आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ठेवतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.